नमस्कार. आपल्याला माहिती आहे का की मराठी भाषेत एक असं छोटंसं रहस्य दडलंय जे आपण खरं तर रोज वापरतो, पण त्याची ताकद आपल्याला फारशी जाणवत नाही. विचार करा, फक्त एका शब्दाचा उच्चार थोडासा बदलला आणि त्याचा अख्खा अर्थच पालटून गेला. चला तर मग आज आपण हेच गमतीशीर रहस्य उलगडून पाहूया. म्हणजे खरंच असं होऊ शकतं का की आपण बोलताना फक्त फक्त एक छोटासा बदल केला उच्चारात आणि शब्दाचा अर्थ थेट उलटापालटा झाला? म्हणजे काय की बोलण्यातला एक एवढासा बदल अर्थाच्या दुनियेत चक्क एक मोठं वादळ आणू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो, शंभर टक्के. मराठी भाषेत हे अगदी सहज शक्य आहे. आणि नाही, हा काही चमत्कार वगैरे नाही आहे, तर आपल्या भाषेच्या मुळातच, तिच्या रचनेतच ही गंमत दडलेली आहे. बरं, मग हे नेमकं घडतं तरी कसं? हेच तर आज आपल्याला बघायचंय. तर ही सगळी जादू आहे ना, ती दडली आहे स्वरांच्या उच्चारातल्या लांबीमध्ये. हो, म्हणजे तो स्वर आपण किती वेळ लावतो बोलायला यावर सगळं अवलंबून आहे. चला या संकल्पनेत थोडं आत शिरून बघूया. ऱ्हस्व विरुद्ध दीर्घ. खरं तर हा मराठी व्याकरणातला एक खूप महत्त्वाचा भाग आहे. हे समजायला एकदम सोपं आहे बघा. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, तर ज्याचा उच्चार आपण पटकन, अगदी कमी वेळात करतो, जसं की अ किंवा ई. आणि याच्या अगदी उलट दीर्घ स्वर म्हणजे ज्याचा उच्चार आपण थोडा लांबवतो, थोडा वेळ घेऊन करतो, जसं की आ किंवा ई. फरक फक्त एवढाच आहे, उच्चाराच्या वेळेचा. पण हा छोटासा फरक अर्थामध्येच जमीन आसमानाचा फरक आणतो. आणि हाच हाच तो सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. असं समजा की ही एकच ओळ म्हणजे मराठी शब्दांच्या अर्थाची गुरुकिल्ली आहे. स्वरांच्या ऱ्हस्व व दीर्घ उच्चारानुसार शब्दांचे वेगळे अर्थ होऊ शकतात. किती साधा नियम वाटतो नाही का? पण हाच साधा नियम आपल्या मराठी भाषेला एक कमालीची खोली आणि अचूकता देतो. ओके, तर नियम तर आपल्याला आता कळला, पण नुसते नियम ऐकून काय उपयोग? खरी गंमत तर आत्ता सुरू होणार आहे. जेव्हा आपण प्रत्यक्ष उदाहरणं बघू ना की हे नक्की कसं घडतं, तेव्हा बघा कसं आश्चर्य वाटेल. चला तर मग या शब्दांची गंमत अनुभवायला तयार व्हा. जरा या पहिल्या उदाहरणांकडे बघा. पणी, ऐकलं? नी ऱ्हस्व आहे, याचा अर्थ होतो हात. आता ऐका, पाणी, नी दीर्घ आहे, याचा अर्थ होतो जल. ऐकलात फरक? पणी, पाणी, जबरदस्त आहे ना? तसंच पुढे बघा, दिन म्हणजे दिवस आणि दीन म्हणजे गरीब. आणि शिर म्हणजे आपलं डोकं, तर शीर म्हणजे शरीरातली रक्तवाहिनी. फक्त एका वेलांटीच्या फरकाने अर्थ कुठेच्या कुठे जातोय बघ. चला अजून काही उदाहरणं बघूया. पीक, ह्रस्व पी म्हणजे कोकिळ, पण पीक दीर्घ पी म्हणजे शेतातलं धान्य. आता हे बघा, एका उकारामुळे सूत म्हणजे मुलगा आणि तोच उकार जरासा लांबवला की सूत म्हणजे धागा. कमाल आहे की नाही? आणि सूर म्हणजे देव, तर सूर म्हणजे गाण्यातली मेलॉडी किंवा गाण्याची चाल. सगळा खेळ उच्चाराचा आहे. आणि आता ही शेवटची पण तितकीच इंटरेस्टिंग उदाहरणं बघा. सलील म्हणजे पाणी, पण सलील म्हणजे खेळकरपणे. चाटू म्हणजे फ्लॅटरिंग वर्ड्स, म्हणजे गोड बोलणं, तर चाटू म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातली लाकडी पळी. आणि हे तर बघा, मिलन म्हणजे भेट, पण मीलन म्हणजे मिटणे, जसं की डोळे मिटणे. म्हणजे या उदाहरणांवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते की हा नियम किती महत्वाचा आहे आणि सगळीकडे लागू होतो. पण आता एक महत्वाचा प्रश्न येतो. ठीक आहे, फरक आहे, पण हा फरक इतका महत्वाचा का मानायचा? म्हणजे याचा आपल्या रोजच्या बोलण्यावर आणि लिहिण्यावर नेमका काय परिणाम होतो? चला, याचंच महत्त्व आता आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे यामुळे आपला संवाद एकदम स्पष्ट आणि अचूक राहतो. जरा विचार करा, आपल्याला आजचा दिवस चांगला आहे असं म्हणायचंय आणि चुकून आपण आजचा दिन चांगला आहे असं म्हटलं तर किती मोठा गैरसमज होऊ शकतो, नाही का? हीच तर आपल्या मराठी भाषेची ताकद आहे, तिची अचूकता आहे, जिथे प्रत्येक उच्चाराला, प्रत्येक ध्वनीला एक विशिष्ट महत्त्व आहे. आणि जेव्हा आपण हे छोटे छोटे बारकावे समजून घेतो ना, तेव्हा भाषेबद्दलचा आदर आणि कौतुक खरंच खूप वाढतं. हे फक्त कोरडं व्याकरण नाहीये, हे तर भाषेचं खरंखुरं सौंदर्य आहे. तर आज आपण मराठीतल्या ह्रस्व आणि दीर्घ स्वरांची ही जबरदस्त ताकद पाहिली. कसं फक्त उच्चाराची लांबी कमी जास्त केल्याने शब्दांचे अर्थ पूर्णपणे बदलून जातात. आता जाता जाता एक प्रश्न, असे आणखी कोणते शब्द आठवत आहेत जिथे फक्त एका स्वराच्या लांबीमुळे अख्खा अर्थ बदलून जातो? यावर नक्की विचार करा आणि आपल्या मराठी भाषेतील अशीच गंमत शोधत राहा.